येळकोट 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 येळकोट. अरे कोण म्हणते एसटी आरक्षण देणार नाही? अरे कोण म्हणते देणार नाही? अरे कोण म्हणते देणार नाही? येळकोट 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 येळकोट.
सोलापूर शहरात धनगर समाज आक्रमक झाला असून एसटी आरक्षण अंमलबजावणी करण्यासाठी धनगर समाज रस्त्यावर उतरला आहे. सोलापुरातील तुळजापूर नाका या ठिकाणी धनगर समाजाचा रस्ता रोको सुरू असून तुळजापूर महामार्ग धनगर समाज बांधवांनी रोखून धरला आहे. हजारो धनगर बांधव यावेळी रस्त्यावर उतरले आहेत. काही धनगर समाज बांधवांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. यावेळी सुरेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन करण्यात आलं.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी की येळकोट येळकोट. आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणते देत नाही? येळकोट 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 येळकोट. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचं. आमच्या जो टकरा एक पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचं. येळकोट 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 येळकोट.
यशवंतराव होळकरांचा, यशवंतराव होळकरांचा, मल्हारराव होळकरांचा. काशी मथुरा कसं बाकी आहे, आमचे आंदोलन बाकी आहेत. मला सरकारला या ठिकाणी विनंती करायचं आहे. सरकारला अनेक वेळा विनंती, आपण या ठिकाणी आंदोलन करत असताना मागचं आघाडीचं सरकार, काँग्रेसचं सरकार होतं, त्यावेळी पण आम्ही मागणी केलेलं आहे. ते मागणी पूर्ण केलेलं नाही आहे. परंतु यावेळी आंदोलन मोठ्या प्रमाणात सुरू झालं या बारामतीमध्ये, त्यावेळी फडणवीस साहेबांनी आता 10 वर्षापासून या ठिकाणी धनगर समाजाला ज्या ठिकाणी आरक्षण उठवलं पाहिजे, मी मुख्यमंत्री झाल्या झाल्या उठवतो असं म्हणून मुख्यमंत्र्यांनी आम्हाला त्याचं पूर्तता केलं नाही आहे. कारण का पूर्तता केलं नाही? धनगर समाजाला का आरक्षण डावलतात? मागच्या 50 वर्षापासून विरोधी पक्षाचे लोक डावलत होते. आता 10 वर्ष झालं मोदी सरकार येऊन, या महाराष्ट्रात भाजपचं सरकार येऊन 7.5 वर्ष झालं, तरी धनगर समाजाला आरक्षणापासून वंचित ठेवतेच. हे खरं तर निषेधार्थ आहे. मला म्हणायचं, एक धनगर समाजाला आरक्षण या ठिकाणी अनुसूचित जमातीमध्ये घातलं पाहिजे असं मागणी आमचे मागील सर्व नेते मंडळी करतात, परंतु नेते मंडळी करतात, परंतु कुणी कुणाला आमदार केलं, कुणाला खासदार केलं, त्यांचा कुणाला मंत्री केलं, त्यांचा आवाज या ठिकाणी बंद झाला काही होत आहे. कारण आम्ही बघितलं जानकर साहेबांनी, महादेव जानकरांनी या ठिकाणी मोठं केले, पण तेव्हा त्यांना विधान परिषदमध्ये घेतलं गेलं. त्यावेळी त्यांनी या ठिकाणी गाडी जायला रस्ता सोडा ना, आरक्षण देतो म्हणून मुख्यमंत्री झाल्यावर दिलं गेलं नाही. खरं तर दिलं पाहिजे होतं. धनगर समाज एक गरीब समाज आहे, धनगर समाज हे सर्वांचा ऐकणारा समाज आहे, म्हणून धनगर समाजाला डावलतात. या धनगर समाजाला या ठिकाणी मध्यंतरी हाके साहेबांनी आणि वाघमारे साहेबांनी यांनी आंदोलन केलं. तिकडे जरांगे पाटील करत आहेत. जरांगे पाटीलपेक्षा मोठं आंदोलन आम्ही धनगर समाज करू शकतो, परंतु आम्ही सहनशीलतेच्या मार्गानं, कायदेशीर मार्गानं जाण्यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन पहिल्यांदा करायला लागलो. आम्ही आमच्या गल्लीत इथं बघितलं, आम्ही या भागामध्ये 3 नगरसेवक आहे. खरं तर गर्दी कमी आहे, मध्यवस्तीचे लोक जास्त आहेत. आम्हाला उशिरा निरोप भेटलं, कोणी 4-5 लोकांना आणलेत, कोणी 10 लोकांना आणलेत, कोणी 20 लोकांना आणलेत, पण मड्डी वस्तीला मानलं पाहिजे. वस्तीचे जिद्दीनं पेटलेत, तसं सोलापूर शहरातले सर्व धनगर बांधव या ठिकाणी जिद्दीला पेटलं पाहिजे. जसं लोकसभेला दाखवून दिलं, या ठिकाणी आघाडीचे खासदार जास्त झाले, परंतु महायुतीचे खासदार कमी झाले. हे कशामुळे झाले हे आपल्याला माहीत आहे. कारण आरक्षणामध्ये या ठिकाणी मराठा समाजाला देत नाही, ओबीसीमध्ये घेत नाही किंवा त्यांना वेगळं आरक्षण देत नाही, त्यामुळं त्यांनी जागा दाखवून दिलेत. आता मला बी तुम्हाला विनंती करायचं आहे, आपण फक्त भाषणबाजी करून उपयोग नसताय. आपण भाषणबाजी करण्यापेक्षा या ठिकाणी या फडणवीस साहेबांना, या एकनाथराव शिंदेना, या अजित पवारांना यांना सांगायला पाहिजे की बाबा आम्हाला जर तुम्ही या ST कॅटेगरीमध्ये जर आम्हाला दिलं नाही, आम्ही आमचे धनगर समाज बांधव जसं मराठा समाज केलाय तसं आम्ही येथे आमदारकीला का जास्त मतं लागत नसते, आमदारला कोणीही पाडू शकता. जे ठिकाणी आम्हाला आरक्षण दिलं, आम्हाला ST मध्ये समावेश केलं, तरच आपण या ठिकाणी महायुतीला या ठिकाणी मतदान करायचं आहे.
याप्रसंगी मोठ्या संख्येने धनगर बांधव उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.